नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर जिल्ह्यातील देवणी या बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक तेरा जुलै दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. बाजार समिती देवणी या ठिकाणी आवक तीन क्विंटल, कमीत कमी दर चार हजार दोनशे एक्कावन्न रुपये क्विंटल, सर्वतंत्र चार हजार दोनशे एक्कावन्न रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे एक्कावन्न रुपये क्विंटल. बाजार समिती उदगीर या ठिकाणी आवक तेहतीसशे अठरा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वतंत्र चार हजार दोनशे ऐंशी रुपये क्विंटल, जास्तीत जास्त चार हजार तीनशे बावीस रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील.